जर खऱ्या राजकारणात बघितलं तर राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली आणि ते बाहेर पडले, तर अजूनही असं म्हणलं जातं इतक्या वर्षांनी की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं. तर तुमचं काय मत आहे यावर पर्सनली?
एक मराठी माणूस म्हणून मला केव्हाही आनंद होईल या गोष्टीचा, कारण शेवटी आपण सगळेच जण जेव्हा आपल्या नेतृत्वाकडे म्हणून पाहतो तेव्हा ती एकत्र असणं. मी एकदा माझ्या इंटरव्ह्यू मी राजसाहेबांचा घेतला होता तेव्हाही हा प्रश्न विचारला होता. मी खूप वेगळ्या पद्धतीनं विचारला होता. मी म्हणलं होतं की कधी खूप आठवण येत नाही का, कधी खूप त्रास होत नाही का, की आपण जेवायला बसलो तेव्हा आपल्याला भावाची आठवण येत नाही का, किंवा एखाद्या प्रसंगात, अशा पद्धतीनं मी तो प्रश्न विचारला होता. पण मला असं वाटतं की शेवटी आपण मराठी माणसं म्हणून आपण नेहमी एकत्र जेव्हा मराठी माणसं होती तर त्या आनंदात आपण सहभागी होणं जास्त आनंदाचं समजतो. उलट आपण जास्त आनंदी होऊ. तर मला वाटतं की माझी भावना अशी असेल.